अंबाजोगाईला प्रशासकीय अनेक अधिकारी आले आणि गेले, मात्र त्यातील काही ठराविक अधिकाऱ्यांनी आपल्या कार्यकाळात सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील व्यक्तीशी स्नेह निर्माण करून गेले. प्रशासकीय अधिकारी अर्धे राजकारणी असतात हे अनेक वेळा सिद्ध झाले. ज्याला राजकीय नेत्याशी जुळून घेता आले ते अधिकारी बीड जिल्ह्यात अनेक वर्ष निर्विवाद राहिले आहेत. अनेक त्याची उदाहरणे आहेत. नामोल्लेख करणे उचित नाही. ज्यांनी ज्यांनी राजकीय नेत्याशी स्नेहाचे संबंध प्रस्थापित केले ते मालामाल होऊन गेले. अशापैकी नव्हे मात्र अंबेजोगाईला अप्पर जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांनी विविध सामाजिक संस्था, विशेष करून मानवलोक संस्थेसारखी संस्थेसह वनविभागाला निर्देश देऊन आपल्या कार्यालयाच्या बाजूला असणाऱ्या खडक असणाऱ्या जमिनीवर घनवन प्रकल्प राबवत जवळपास 20,000च्या विविध जातीचे झाडांची लागवड केली. त्यांचा प्रशासकीय कामकाजाचा कार्यकाळ अधिक प्रभावी ठरला नसला तरी झाडे लावून ती जगली पाहिजे यासाठी त्या सतत आग्रही असायच्या. झाडाची निगा राखण्यासाठी त्यांनी तहसील कार्यालयात नवीन भरती झालेल्या कोतवालांना या झाडांची निगा राखण्यासाठी कामाला लावले होते. सध्या अंबेजोगाईच्या अप्पर जिल्हाधिकारी म्हणून कोणीही कार्यरत अधिकारी नसल्याने प्रभारीच अधिकारी कार्यरत आहेत. तालमार्तंड प्रकाश बोरगावकर व शशिकांत गायकवाड या जोडगोळीने जिल्हाधिकाऱ्यांना याच अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातील झाडांची दुरावस्था तसेच मागच्या बाजूची संरक्षण भिंत पडल्याने झाडाची सुरक्षितता धोक्यात आली असून पडलेली संरक्षण भिंत बांधून द्यावी यासाठी येत्या 1 मे महाराष्ट्र दिनी घनवन प्रकल्पासमोर आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा दिला आहे. बघूया प्रशासन या इशाऱ्याची किती गंभीरपणे दखल घेते ते.